गेली, अग चिमणी माझी उडून ग गेली. झालं पाहिजे रे गाणं. पण त्या अगोदर नाथांच्या गाण्याची फरमाईश आहे. फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, ए बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. मला एवढं सांगायचंय, गुरुजी म्हणले हाकलून लावलं, पण हाकलून लावल्यानंतर त्यांची कॉलर टाईट झाली. कधी हाकलून लावल्यानंतर? हाकललं असलं तरी बी त्या हाकलण्या मागं नाथांचाच काहीतरी आदेश असेल की आधी तिथून निघ तर तुझं कल्याण होईल. आणि आज झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे. सद्गुरु बाळूबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की. आणि मी अलख निरंजन म्हणल्यावर सगळ्यांनी आदेश म्हणायचंय. दोन्ही हात वर करू ना. अलख निरंजन. काही जे हात खाली आहे, मला माहिती आहे की येडामाई भक्त आहे, पण नाथाची सेवा आईपासूनच आहे. तरी सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्याला येडामाईची शपथ आहे. दोन्ही हात वर. अलख निरंजन. आई राजा येडा सरिता तुळजा भवानी माता की. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बघा, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. जशी येडामाईची भक्ती कठीण आहे, तशी नाथाची बी लई निराळीच आहे. नाथ भक्ती लई पवित्र आणि हित नाही चालत तंत्र मंत्र. नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूतावाळा घाबरी त्याला नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. आंबाबाईचं ये आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग.
तुझा सबळ वाजला अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला अंबाबाई ग, तुझा बाई सबळ वाजला अंबाबाई ग, तुझा बाई सबळ वाजला. किशोर भाऊ यांच्याकडून या गाण्यात 1000 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. तसं बरेचसे आमच्या नाथ भक्तांनी बक्षीस दिले, त्यांचे खूप खूप आभार. कसं बाई मी येरमाळ्याला जाय, बाई मी येरमाळ्याला जाय. ज्यांचा कार्यक्रम आहे ललित भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. अरे अरे, 2 मिनिटं उभा राहा ललित भाऊ, उभा राहा, उभा राहा. ललित भाऊवर ज्यांचा जीव आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि यांच्यामुळं एवढे सगळे कलाकार जमवणं एका ठिकाणी शक्य नाही आणि त्यांनी हे करून दाखवले आणि त्यांच्याकडून ह्या गाण्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आले, 2000. कसं बाई मी येरमाळ्याला जाय, बाई मी येरमाळ्याला जाय, बाई मी येरमाळ्याला जाय, बाई मी येरमाळ्याला जाय. झुपली बैल गाडी, झुपली बैल गाडी, झुपली बैल गाडी, झुपली बैल गाडी. 2000 म्हणले, दीड आले भाऊ. आणि किशोर भाऊ, तुळजा भवानी, हा तुळजा भवानी अर्धी राहिली. अगं गाजू लागला महिमा आईचा स्वर्गी पाताळाला. संकटाचा नाद भुलला तिने ग पाळाला. कर कर झाला अंबा आली गोंधळाला. आली गोंधळाला, आली गोंधळाला. सुख ऐकू अथर्व बाळाला. अथर्व बाळाला. असं पाहुणी गोंधळा कशी चंद्र लाजला, असं पाहुणी गोंधळा कशी चंद्र लाजला, असं पाहुणी गोंधळा आकाशी चंद्र लाजला. आणि आता नाथांवर येतो. कसं? आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ.